मराठ्यांचं वादळ मुंबईच्या दिशेनं धडकणार असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी एका 45 वर्षीय मराठा बांधवाचा मृत्यू झालेला आहे. सतीश देशमुख असं या मृत व्यक्तीचं नाव आहे. सतीश देशमुखचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. मृत व्यक्ती वरडगाव केज इथला रहिवासी आहे. आताची महत्त्वाची बातमी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, एका मराठा बांधवाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, काय नेमके अधिकचे तपशील आहेत?
जुन्नरमध्ये सतीश देशमुख असं यांचं नाव आहे आंदोलकाचं आणि जुन्नरमध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ते आले होते. त्यावेळेस जुन्नरमध्ये प्रवेश करताना त्यांच्या छातीत दुखायला लागलं. छातीत दुखत असताना त्यांना तातडीने वैद्यकीय मदत करण्यात आली, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र तिथंच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती प्राथमिक मिळत आहे आणि त्यामुळं आता इथे मराठा बांधव ही सगळी तिकडे जात असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय, त्याची माहिती आपल्याला मिळते. मनोज जरांगे यांनी सुद्धा या घटनेबाबत दुःख व्यक्त केलंय. आंदोलनाला येताना काळजी घ्या, स्वतःची तब्येत सांभाळा अशा पद्धतीचं आवाहनही आता मनोज जरांगे यांनी केलेलं आहे. जी
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.